एक ब्रेकिंग बातमी येते. टिकणारं मराठा आरक्षण द्यायचं असेल तर पंतप्रधानांची मध्यस्थी हवी, अशी भूमिका स्वराज्य संघटनेचे संस्थापक संभाजीराजे छत्रपतींनी मांडली आहे. टिकणारं आरक्षण कसं देणार हे सरकारनं वीस जानेवारी आधी स्पष्ट करावं, अशी मागणीही त्यांनी झी चोवीस तासच्या मुलाखतीत केली आहे.
की जोपर्यंत पंतप्रधान यामध्ये मध्यस्थता करत नाही तोपर्यंत आरक्षण मिळू शकत नाही.
दोन गोष्टी आहेत.
हं.
एक तर सरकारने क्लिअर करायला पाहिजे की तुम्हाला ते टिकणारं आरक्षण कसं द्यायचं आहे. जे मनोज जरांगे पाटील समाजाच्या वतीने जे सांगतो की आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत द्या किंबहुना सरसकट हे द्या, हे तुम्ही क्लिअर करा.
हो.
तुम्ही वीस तारखेची का वाट बघायला लागलाय?
बरं.
वीस तारखेची का वाट बघा? तुम्हाला जे द्यायचं ना टिकणारं आरक्षण तुम्ही आत्ताच क्लिअर करा. हे डेंजरस आहे, एवढे लोक जर इथं आले तर संवेदनशील विषय होऊ शकतो. म्हणून तो पहिला मार्ग तुम्ही क्लिअर करा जे तुम्हाला करायचं आहे. आणि दुसरा मार्ग आहे की तुम्ही दिलं सुद्धा एस सी बी सी आरक्षण, हे टिकणार कसं? त्याला एकच, त्याला तो पुढचा मार्ग आहे हे वीस तारखेच्या नंतरचा. म्हणजे आज वीस तारखेच्या अगोदरचा काही विषय येऊ शकत नाही, का आपल्याला कुठं या सगळ्या मुवमेंटमध्ये कुठे छेद आणायची नाही, कारण का ही स-, समाजाची चळवळ आहे, हं, आणि समाज इथं चालून यायला लागलाय, म्हणून ते पहिले तुम्ही टॅकल करा.
बरं.
तुम्ही जर एस सी बी सी देणार असाल तर खऱ्या अर्थाने ते टिकायचं असेल तर ते पंतप्रधान ह्याच्यात इंटरव्ह्यू केल्याशिवाय तुम्हाला ते हे आरक्षण टिकणारच नाही.